शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज गायकवाड, विशेष प्रतिनिधी. संत परंपरेचा नाशिकमधील संगम. नाशिकच्या काळाराम मंदिरात अखिल भारतीय आखाडा परिषदेचे प्रमुख श्री महंत हरिगिरी महाराजांचे आगमन, संत महंतांकडून स्वागत. सविस्तर वृत्तांत. आज नाशिकच्या धार्मिक इतिहासात एक महत्त्वाचा क्षण नोंदवला गेला, जेव्हा जुना आखाड्याचे महंत आणि अखिल भारतीय आखाडा परिषदेचे जनरल सेक्रेटरी श्रीमंत हरिगिरी महाराज यांनी जगप्रसिद्ध काळाराम मंदिराला भेट दिली. त्यांची ही भेट केवळ एक धार्मिक विधी नव्हती, तर संत परंपरेच्या सामर्थ्याचा आणि समन्वयाचा एक प्रेरणादायी संगम होता. महाराजांचे आगमन होताच काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास महाराज यांनी अत्यंत आदरपूर्वक त्यांचे स्वागत केले. महंत सुधीरदास महाराज यांनी पुष्पमाला, शाल आणि श्रीफळ अर्पण करून भारतीय परंपरेनुसार महाराजांचे यथोचित सन्मान करण्यात आला. श्रीमंत हरिगिरी महाराजांच्या भेटीचे स्वागत करण्याची जबाबदारी महंत सुधीरदास महाराज यांनी पारंपरिक पद्धतीने आणि अत्यंत उत्साहाने पार पाडली. या मंगलप्रसंगी महंत शंकरनंद, पंडित त्रिविक्रम जोशी यांच्यासह अनेक प्रतिष्ठित संत महात्मे उपस्थित होते, ज्यामुळे या भेटीला एक आगळे महत्त्व प्राप्त झाले. श्रीमंत हरिगिरी महाराज यांचे कार्य केवळ एक आखाड्यापुरते मर्यादित नव्हते. ते प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक त्र्यंबकेश्वर येथील भव्य कुंभमेळ्याचे आयोजन आणि यशस्वी व्यवस्थापनात सक्रिय भूमिका बजावतात. सनातन धर्माच्या आणि आखाड्यांच्या हितासाठी ते नेहमीच खंबीर भूमिका घेतात. त्यांची ही सक्रियता त्यांना केवळ एक धार्मिक क्षेत्रातीलच नव्हे, तर सामाजिक स्तरावरही एक ज्येष्ठ आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून ओळख देते. पंजाबमधील डेराबाबा निहाल गिरी महंत यांची नियुक्ती हे त्यांचे व्यापक नेतृत्व सिद्ध करते. नाशिक त्र्यंबकेश्वरच्या धार्मिक मुद्द्यांवर त्यांनी अनेकदा मार्गदर्शन केले आहे आणि आखाडा परिषदेच्या सत्यशोधन समितीचे प्रमुख म्हणूनही त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केले. श्रीमंत हरिगिरी महाराजांच्या या भेटीमुळे नाशिकमधील संत समुदायाचा नवा उत्साह आणि धार्मिक कार्यात अधिक सक्रियता दिसून येत आहे. ही भेट संत परंपरेच्या सातत्याची आणि भावी धार्मिक कार्याची प्रेरणा देणारी ठरणार आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज गायकवाड, विशेष प्रतिनिधी.